घडीचे एक सर्वात महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे, ती म्हणजेच राष्ट्रवादीचे प्रमुख नेते छगन भुजबळ आता थेट shivsena म्हणजे उबाठा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात गेल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळालेली आहे. आता थेट छगन भुजबळ हे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात गेल्याने आता पुन्हा राजकीय वर्तुळात वेगळ्या तर्क वितर्कांचा अंदाज येऊ लागला आहे. तर गेल्या 2 दिवसापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार पार पडला आणि त्यात महत्त्वाचे नेते म्हणजे छगन भुजबळ यांना डच्चू देण्यात आला आणि छगन भुजबळांना डच्चू दिल्यानंतर अनेक ठिकाणी आपण छगन भुजबळांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बघितलं की त्यामध्ये मोठ्या या ठिकाणी नाराजी दिसत होती. छगन भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नाराजी आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर छगन भुजबळ यांनी स्वतः देखील सांगितलं की होय, मी नाराज आहे आणि मी मनोज जरांगे यांना अंगावरती घेतलं आणि त्याचं मला बक्षीस देखील मिळालं. नंतर छगन भुजबळांना माध्यमांशी विचारपूस करत असताना छगन भुजबळ म्हणाले की मला मंत्रिपद मिळालं न मिळालं, मंत्रिपद येतील जातील, पण छगन भुजबळ अजून संपलेला नाही. त्यानंतर छगन भुजबळांनी जे वक्तव्य केलं होतं त्याकडे सर्वांच्या भुवया त्या वक्तव्याकडे उडवल्या होत्या. परंतु हे सर्व नाराजीचं नाट्य चालू असताना छगन भुजबळ यांच्यावरती जो त्यांना मंत्रिपदातून डच्चू मिळाला त्यावरती प्रतिक्रिया देत असताना छगन भुजबळांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. विचारपूस केली असता की तुम्ही आता काय निर्णय घेणार, म्हणजे तुमचा निर्णय काय आहे, तुम्हाला मंत्रिपदातून डच्चू मिळाला. त्यानंतर छगन भुजबळांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असताना माध्यमांनी विचारले की तुम्ही आता शरद पवारांकडे जाणार आहेत का, त्यावरती छगन भुजबळ यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं होतं की मी आत्ताच 12 तारखेला या ठिकाणी शरद पवार यांची भेट देखील घेतली होती. त्यानंतर त्यांच्या या वक्तव्यामुळे आता सर्वांचं लक्ष लागलं होतं की छगन भुजबळ नेमके आता या म्हणजेच महाविकास आघाडीतील शरद पवार म्हणजेच मूळ पहिल्या त्यांच्या मूळ ठिकाणी जातील की काय, परंतु सर्व घडत असताना आत्ताच्या घडीचे एक सर्वात मोठे अपडेट आपल्या समोर आले आणि त्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते बघा. तर महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ आमदार छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावर त्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सूचक विधान करताना भुजबळ अधूनमधून माझ्या संपर्कात असतात असे सांगून गुगली टाकलेली आहे. तर नागपुरात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते म्हणाले की महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा फिरता चषक पहिल्यांदाच पाहतोय. विस्तारापेक्षा मंत्रिमंडळातील वजाबाकीची अधिक चर्चा होऊ लागली. अडीच अडीच वर्ष मंत्रिपदे देण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीपेक्षा लाडक्या आमदारांची जास्त चर्चा सुरू झाल्याची माहिती समोर येते. आधी घटनाबाह्य सरकार पाहिले, आता EVM सरकार बघतोय असा टोला त्यांनी सरकारवर लगावला. तर विधानसभा निवडणुकीच्या निकालाविरोधात काही गावांमध्ये विरोध देखील सुरू झाला आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळूनही विजयाचा आनंद कुठून दिसून आलेला नाही. राज्यातील लाडक्या बहिणींना निकष न बघता पैसे द्यावे असे मागणी ठाकरे यांनी यावेळी केली. दिवंगत पंतप्रधान पंडित नेहरूंचे रडगाणे आता भाजपने बंद करावे, तर काँग्रेसने स्वातंत्र्यवीर सावरकर बोलणे बंद करावे. त्याऐवजी आता आपण काय करणार आहोत यावर भाजप आणि काँग्रेसने बोलावे असे ठाकरे म्हणाले. तर ठाकरेंनी आता काँग्रेसवर देखील या ठिकाणी टीका सोडल्याचा या ठिकाणी आपल्याला माहीत होतंय, कारण सावरकरांवरती बोलणारे काँग्रेस यावरती स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती बोलणे काँग्रेसने बंद करावे असे देखील आता उबाठा गटाचे नेते म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं, तर भाजपला देखील सांगितलं की तुम्ही देखील आता पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल बोलणे, रड गाणे त्यांच्याबद्दलचे बंद करावे. म्हणजे आता महाविकास आघाडीबद्दल या ठिकाणी ठाकरेंची वेगळी भूमिका आपल्याला बघायला मिळत आहे. तर अशाच आणखीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती बघत आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.